वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्यावर केलेल्या आरोपांवर माजी सरपंच धर्मा राठोड यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्यावर केलेल्या आरोपांवर हत्तूरचे माजी सरपंच धर्मा राठोड यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. धर्मा राठोड म्हणाले की संतोष पवार हे जातीच्या नावावर येऊन आपल्या माणसांच्या भल्यासाठी बोलत आहेत, मात्र त्यांनी हे मान्य करायला हवं की आजवर जे काम आमदार सुभाष देशमुख यांनी बंजारा समाजासाठी केलं ते इतरांनी कधीच केलं नाही. बंजारा समाजाच्या भल्यासाठी त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आणि वाड्या वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधा पोहोचवल्या. मी स्वतः हत्तूर ग्रामपंचायतीचा सरपंच असताना ग्राम सडक योजना आणि अन्य विविध योजनांद्वारे आमदार सुभाष देशमुख यांनी भाजप सरकारच्या मदतीनं कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. ही सर्व कामं गावातील प्रत्येक नागरिकांसाठी लाभदायक ठरली आहेत. त्यांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. त्यांचं सर्व कार्य समाजाच्या सर्व घटकांसाठी आहे. सध्या पुण्यातून येऊन लोकांना आपला माणूस म्हणून भुलवण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण बंजारा समाजानं जातीपलीकडे जाऊन आमदार सुभाष देशमुख यांना मतदान द्यावं, त्यांच्या विकास केंद्रित दृष्टिकोनाला प्रतिसाद द्यावा, कारण तेच खरे नेते आहेत की जे सर्व समाजासाठी काम करतात.
आमचे बंधूंनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार त्यांनी सांगितले की आज रस्ते पळवापळवी, तर मी माझ्या बंधूंना सांगू इच्छितो, बंधू तसं काय नाही आहे. आपल्या जे रस्ते पळवापळवीचे हे आदरणीय 2014च्या अगोदर जे होत होते आता नाही आहे. बापूच्या काळामध्ये नाही तिथं रस्ता झालेला आहे. माझा गाव मला रस्ता नाही आहे त्या ठिकाणी रस्ता, असे कित्येक वाडी वस्ती तालुक्यातल्या आहेत तिथं रस्ता झालेला आहे. आणि आदरणीय बापूसाहेब कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं नाही आहे आणि करणारही नाही आहेत. मी माझ्या विश्वासाने सांगू इच्छितो. तरी आपण कुठेही लोकाला संभ्रम निर्माण करू नये ही तुम्हाला विनंती आहे की आम्ही खरोखरच बापूच्या ह्याच्यातून आज वाडी वस्तीला लाईट पाणी कुठंच कमी नाही आहे. पाणीचं जे व्यवस्था आज वाडी वस्तीवर सगळीकडे पाणी, हातपंप आहेत, बोर आहेत, सगळे आहेत. आणि हर घर जल योजना त्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये भरपूर कामं झालेली आहेत, तांड्यात कामं झालेली आहेत. तर कृपया करून आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपण कुठल्याही अशा गोष्टीचा अपप्रचार करू नये.
जे कधीच वंचित मधल्या सर्वसामान्य दलित असू दे, मुस्लिम असू दे, बहुजन असू दे, तेली साळी माळी कोळी असू दे किंवा धनगर समाज असू दे किंवा माझा अल्पसंख्याक असू दे, या समाजाला कधीच संपर्कात नसलेला उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून लादलेला आहे. ते फक्त पैशाच्या आणि गुरमीच्या जोरावर. खऱ्या अर्थानं त्यांचे जे उमेदवार आहेत ते कधीच तांड्यावर गेले नाहीत, पाड्यावर गेले नाहीत, भीमनगरमध्ये गेले नाहीत, दलित वस्त्यामध्ये गेले नाहीत. पण त्यांचे जे उमेदवार आहेत ते मेट्रो सिटीमधून AC गाडीमध्ये येऊन ACच्या घरात 5 स्टारमध्ये राहून अचानक या ठिकाणी ते उमेदवार लादलेले आहेत. त्यामुळं वंचित असू दे किंवा बहुजन समाजातील सर्व घटक असू दे, ती नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहतील अशी आशा बाळगतो.